मित्र हो, सध्या राज्यभरात प्रचंड पाऊस पडतोय. अगदी महाराष्ट्राच्या सगळ्या भागात पाऊस आहे, पण त्यातही पुण्यामध्ये पावसाने जो काय हाहाकार माजवलेला आहे, खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग झाल्यानंतर हा मुठा नदीच्या परिसरातला जो काय परिसर आहे किंवा त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे तो पूर्णतः जलमय झालेला आहे. हजारो लोकांचे संसार हे बुडून गेलेले आहेत. पाण्यामध्ये वृद्ध, महिला या सगळ्यांचे हाल झालेले आहेत. प्रशासन हतबल झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक नेता अगदी निकराने जाऊन या सगळ्या जनसमुदायाला तोंड देतोय, प्रशासनाबरोबर या परिस्थितीशी झुंजतोय. त्या नेत्याचं नाव आहे अजित अनंतराव पवार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री शरद पवारांचे पुतणे, महायुतीतले एक प्रमुख वाटेकरी आणि त्याचबरोबर devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यासाठी गेल्या काही दिवसांपासून असून अडचण नसून खोळंबा ठरलेले ajit pawar आता या धोधो पावसामध्ये जे करतायत ते कौतुकास्पद आहे. परंतु त्याचबरोबरीने दुसऱ्या बाजूला अजितदादा पवार यांची अवस्था ही आता या मुठा नदीच्या परिसरातल्या किनाऱ्यावर राहणाऱ्या लोकांसारखी होणार की काय, अशी परिस्थिती राज्याच्या राजकारणामध्ये निर्माण झालेली आहे. काय आहे सगळा मामला मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज सकाळपासून आपण व्हिडिओ न करण्याचं कारण सगळीकडे प्रचंड धोधो पाऊस पडतोय आणि या पावसाचा आणि एकूणच सगळ्या गोष्टींचा अंदाज घेण्याचं काम करत असताना एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे पुण्यामध्ये पावसामुळे आणि खडकवासला धरणातल्या पाण्याचा जो विसर्ग झालाय त्याच्यामुळे जो हाहाकार उडालेला आहे, या सगळ्याचा सामना करण्यासाठी प्रशासन आपापल्या परीनं कसोशीनं प्रयत्न करतंय. पण त्याच वेळेला devendra fadnavis यांनी देखील या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला, पावसाचा, पुराचा आणि एकूणच सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला. पण पुण्यामध्ये ज्या वेळेला हजारो नागरिकांना या पाण्याचा आणि इथल्या पावसाचा फटका बसला त्यावेळेला एक नेता अगदी निकराने इथे जाऊन या सगळ्या जनसामान्यांबरोबर लढताना दिसतोय किंवा त्यांच्यासाठी काम करताना दिसतोय, तो नेता आहे ajit pawar. Ajit pawar प्रशासनावर घट्ट मांड असलेला, प्रशासन नीट कळणारा, कार्यक्रमांसाठी आणि सभांसाठी, बैठकांसाठी आणि मंथनासाठी दिलेल्या वेळा पाळणारा, त्याच वेळेला होणारं काम होईल म्हणून सांगणारा, नाही होणारं काम स्पष्टपणे नकार देणारा असा नेता म्हणून अजित पवार यांची ओळख आहे. याच अजित पवारांना महायुतीमध्ये सहभागी करण्याचा निर्णय हा दिल्लीतल्या भाजपेश्वरांनी घेतला. त्यावेळेला महाविकास आघाडी जी काही मजबूत होती ती तोडण्यासाठी आणि महाविकास आघाडीला किळकिळ करण्यासाठी अजित पवार यांना घेताना मराठा समाजाबद्दल असलेला फडणवीसांचा राग आणि भाजपबद्दलचा राग याचं सोशल इंजिनिअरिंग करण्याचा प्रयत्न, याचं नाव होतं अजित पवार. प्रत्यक्षात अजित पवार आले आणि आल्या क्षणापासून त्यांच्यामुळे अनरेस्ट झाले मुख्यमंत्री eknath shinde. तेही मराठा आहेत, अजित पवारही मराठा आहेत. अजित पवार आहेत घाटावरचे, स्वतः शिंदेही आहेत घाटावरचे, आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी शिंदेंच्या डोक्याला भुंगा देणाऱ्या ठरल्या. पण आता शिंदेंपेक्षा अधिक ताप जर कोणाला झाला असेल तर तो भाजपला, कारण त्यांची पैतृक संस्था असलेल्या RSSने त्यांच्या बाबतीतली नाराजी व्यक्त केली आहे. अजित पवारांना घेऊन भाजपने आपलं नुकसान केलं असं संघाचं म्हणणं आहे आणि त्याचबरोबरीने भाजपमधल्या काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे किंवा जे निष्ठावंत आहेत त्यांचंही म्हणणं आहे. पण प्रत्यक्षात ज्या 5 जागा अजित पवारांच्या वाट्याला आल्या त्यापैकीची एक जागा जी निवडून आली ती होती सुनील तटकरेंची रायगडमधली. पण त्याच्या व्यतिरिक्तच्या ज्या जागा आहेत त्या जागा या अजित पवारांना जरी लढवायला मिळाल्या असल्या तरी या जागांवर त्यांना प्रभाव पाडता आलेला नाहीये. ही जरी वस्तुस्थिती असली तरी त्यातली एक प्रमुख गोम आहे ती म्हणजे जे निवडलेले उमेदवार होते, म्हणजे मग महादेव जानकर असतील किंवा अगदी राणा जगजित सिंग यांची पत्नी असेल, शिवाजीराव आढळराव पाटील असतील, या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर हे काही ओरिजिनल अजित पवार यांचे उमेदवार नव्हते. साहजिकच त्यांच्या वाट्याला जे यायचं ते आलं, पण त्याच्यामुळे अजित पवार यांचा पूर्णपणे तक्ता आहे किंवा जे प्रगती पुस्तक आहे ते खराब झालं. आता अशा परिस्थितीमध्ये अजित पवार यांना जर महायुतीत राहायचं असेल तर त्यांची अवस्था ही देखील वाईट झालेली आहे. याचं कारण असं आहे, त्यांच्या बरोबर असलेल्या आमदारांना हे कळून चुकलेलं आहे की थोरल्या पवारांचा प्रभाव हा दिवसेंदिवस वाढतोय, त्यांची सहानुभूती ही कायम आहे आणि त्यांचा स्ट्राईक रेट हा 80% आहे. अशा वेळेला आपला निभाव लागणार नाही विधानसभेला. त्यामुळे हे सगळे आमदार जरी परत जाणार नसले तरीही जवळपास 50% आमदार हे परतीच्या वाटेवर आहेत अशी एक बातमी आहे. आणि त्याच वेळेला बघा, नुकतंच गेल्या रविवारी जे पुण्यामध्ये जो amit shah यांचा कार्यक्रम झाला, या कार्यक्रमातून भ्रष्टाचारांचे सरदार अशी शरद पवारांची संभावना केल्यानंतर शरद पवारांबद्दलची जी काही कणव आहे ती सर्वसामान्यांमध्ये दिसली. भाजपबद्दलचा त्याचा राग जो काय आहे तो थोड्या वेळाने उफाळून येईल असं अजितदादांबरोबर गेलेले आणि आत्ता शरद पवारांबरोबर असलेले लोकही सांगतायत. पण अशा परिस्थितीमध्ये ajit pawar यांनी थोरल्या पवारांना भाजपने लक्ष करू नये यासाठी दिल्लीत amit shah यांची भेट घेतली. या भेटीमध्ये अजित पवारांना असं वाटलं होतं की आपण amit shah यांची समजूत काढू शकू आणि थोरल्या पवारांवरची जी टीका आहे तिचा रोख बदलवू शकू. याचं कारण काय, जो थोरल्या पवारांचा मतदार आहे तोच मतदार अजित पवारांचा आहे, त्यामुळे मतदार विभागला गेलेला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये फटका बसू शकतो, त्यामुळे थोरल्या पवारांवर किंवा शरद पवारांवर टीका करू नका किंवा करू नये अशी विनंती करायला ajit pawar हे दिल्लीत गेले होते amit shah यांच्या भेटीसाठी. तिथे मात्र amit shah यांनी ajit pawar यांच्यावरच बाजी पलटवलेली आहे आणि त्यांनी त्यांना एक धक्कादायक गोष्ट सांगितलेली आहे. आता ती धक्कादायक गोष्ट काय आहे हे जरी आपल्याला माहिती नसलं किंवा आपण त्याचा उल्लेख करणार नसलो, कारण आपल्या हाती तसे पुरावे नसल्यामुळे, त्या सगळ्या पर्यायामुळे अजितदादा यांच्या पायाखालची जमीन सरकण्या इतपत परिस्थिती बिघडलेली आहे. ते लगोलग मुंबईत आले आणि त्यांनी त्या 3 दिवसातल्या म्हणजे जायच्या आधीच्या दिवसाची आणि त्याच्या पुढच्या 2 दिवसांच्या आपल्या सगळ्या भेटी रद्द केलेल्या आहेत. सर्वसामान्य कार्यकर्ते, पदाधिकारी यांना अजितदादा आता भेटत नाहीयेत. याचं कारण असं आहे की त्या भेटीमध्ये काय सांगायचं आणि त्या भेटीतून काय साधायचं हा अजित पवारांच्या समोरचा प्रश्न आहे. त्यामुळे आता सगळ्या ज्या काय अपॉइंटमेंट्स आहेत किंवा ज्या भेटीच्या दिलेल्या वेळा आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. अत्यंत महत्त्वाच्या भेटीच आता सध्या ajit pawar घेतायत किंवा देत आहेत. या दिल्लीवारीवरून परत आल्यानंतर बुधवारी रात्री devendra fadnavis यांनी ajit pawar यांच्या शासकीय बंगल्यावर जाऊन त्यांची भेट घेतली. या दोन्ही नेत्यांमध्ये एका बंद खोलीमध्ये चर्चा झाली, पण या चर्चेचा तपशील जरी उपलब्ध नसला तरी पण जे आपल्याला विश्वसनीय सूत्रांनी दिलेली जी माहिती आहे त्यानुसार जी राष्ट्रवादीतली आहेत आणि भाजपमधली काही आहेत, विशेषतः बारामतीतली आहेत, या सगळ्यांकडून जी काय आपल्यापर्यंत माहिती पोचते त्यातून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की अजितदादा पवार यांची जर अशा पद्धतीत मुस्कटदाबी झाली तर महायुतीतून अजितदादा पवार यांना बाहेर पडणं हाच एक पर्याय राहू शकतो.
मग अशा वेळेला आपल्या बरोबर असलेले जे आमदार आहेत त्यांना निवडून आणून एक तिसरी आघाडी करायची की नाही याचा देखील विचार अजित पवार यांच्या डोक्यात सुरू आहे. पण या तिसऱ्या आघाडीचा प्रयोग आणि प्रयत्न हा यशस्वी होणार नाही असं अजितदादांच्या जवळच्या मंडळींचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये जे 9 राष्ट्रवादीचे मंत्री आहेत त्या मंत्र्यांच्या पायाखालची वाळू इतक्यासाठी सरकलेली आहे की नुकताच अजित पवारांनी एक सर्वे करून घेतला आहे आणि त्या सर्वेमध्ये हे जे सगळे मंत्री आहेत यांना फटका बसू शकेल अशा पद्धतीचा अहवाल समोर आलेला आहे. बघा, या सर्वेवरची स्टोरी मी एक वेगळी करणार आहे की हे सर्वे किती खरे किती खोटे. आज राज ठाकरे पण त्याच्यावर बोललेले आहेत त्या सर्वेवर, पण हा सर्वे हा आत्ताच्या आपल्या व्हिडिओचा विषय नाही. तर व्हिडिओचा विषय हा आहे की अजितदादा यांचं येणाऱ्या विधानसभेसाठी करायचं काय हा भाजपला प्रश्न पडलेला आहे. आणि त्यातही हा प्रश्न ज्या वेळेला भाजपला पडलेला आहे त्यावेळेला devendra fadnavis यांचं डोकं देखील चक्रावून गेलेलं आहे. कारण अजितदादांना घेण्याचा निर्णय किंवा जो प्रस्ताव होता तो राज्यातल्या नेत्यांचा म्हणजे बावनकुळे फडणवीस यांचा नव्हता, तर तो केंद्रातल्या नेतृत्वाचा होता. आणि त्यातही प्रामुख्याने राज्यातून दिल्लीत पोचलेल्या मराठा नेत्यांनी फिडिंग केल्यामुळे अजितदादा पवार यांना भाजपमध्ये घ्यायला लागलं असं भाजपच्या अंतरस्त्र वर्तुळातलं म्हणणं आहे. मग या अशा सगळ्या अडचणीच्या वादग्रस्त ठरलेल्या अजितदादांचं येणाऱ्या निवडणुकीत काय करायचं हा भाजपसमोरचा प्रश्न आहेच. पण त्याच वेळेला आपण सत्तेत जाऊन काकांना दुखावून इतका जनमताचा विरोधी रेटा स्वतःवर घेऊन आपल्या विरोधातल्या सगळ्या चौकशा अजूनही पूर्णपणे संपलेल्या नाहीत, शांत झालेल्या नाहीत किंवा त्याच्यावरती पडदाही पडलेला नाहीये, त्या थंड्या बस्त्यात टाकलेल्या आहेत. त्यामुळे जर समजा आपण इथून निघालो तर या चौकशांचं काय होणार आणि आपल्या नातेवाईकांचं काय होणार हा प्रश्न अजित पवारांना सतावतोच आहे. पण त्याचबरोबर जे आपल्यावर विश्वास ठेवून आलेले आमदार आहेत ते जर पुन्हा निवडून आले नाहीत शरद पवारांच्या सहानुभूतीमुळे आणि त्यांच्या चाणक्य नीतीमुळे तर करायचं तर करायचं काय? म्हणजे भाजपसाठी सुद्धा ajit pawar हे असून अडचण नसून खोळंबा झालेले आहेत. तर अजित पवारांसाठी भाजप हे धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय असा सगळा विषय झालेला आहे. आणि याही सगळ्या परिस्थितीमध्ये ajit pawar हे पुण्यामध्ये जे काय पूर परिस्थिती निर्माण झाली आहे तिथे जो काय पुणे जलमय झालेलं आहे, मग डेक्कन रोडचा परिसर असेल किंवा सिंहगड परिसर असेल किंवा अगदी एकता नगर असेल, या सगळ्या भागामध्ये जो काही हाहाकार माजलेला आहे त्यावर मात करण्यासाठी ajit pawar हे हिरिहिरीनं तिथे उभे आहेत, प्रशासनाशी बोलतायत, पोलिसांशी संवाद साधतायत. पण आता प्रत्यक्षात ajit pawar यांचंच साम्राज्य, राजकीय साम्राज्य हे जणू काही या राजकीय लाटेमध्ये वाहून जातं की काय, किंवा पवार आणि ठाकरेंच्या सहानुभूतीच्या लाटेमध्ये वाहून जातं की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आपल्याला काय वाटतंय, ajit pawar यांना तिसरी आघाडी बनवणं हाच त्यांच्यासमोरचा एक पर्याय राहू शकतो का? अजित पवारांचे सहकारी जर पुन्हा माघारी फिरले तर पवारांकडे त्यांना जागा असणार का? आणि अजित पवारांचंच नाव, निशाणी आणि नेतृत्व घेऊन जर आमदार निवडणुकीला सामोरे गेले तर त्यांचं राजकीय भवितव्य काय असेल असं आपल्याला वाटतंय? ajit pawar हे आता पुरते चक्रव्यूहात अडकलेल्या अभिमन्यूसारखी त्यांची स्थिती झाली आहे काय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि हा व्हिडिओ आपण पूर्ण वेळ पाहिला असेल अशी मी खात्री बाळगतो आणि ती पाहिल्यानंतर तुम्हाला जर तो आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.